Welcome guys, my new blog. आता थोड्या दिवसात आपल्याकडे गणपती येणार आहेत, तर आमच्याकडे पाच दिवसासाठी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहेत. तर आम्ही तयारीला लागलो आहोत. आम्ही चाललो आहोत आज किराणा आणायला डीमार्टला. तिथे गेल्यावर मग तुम्हाला दाखवते काय काय घेतलं, काय काय नाही. आता तर सध्या आई रेडी होते. आई रेडी झाली की मग आम्ही निघू. चला, नंतर भेटूया. चला गाईज, आता आमची तयारी झालेली आहे.
त्या दादा आहेत का बरं चहा पिते का गबरा?
आता आम्ही निघतोय. दोघे आई आईसा चाय पित आहेत. आता निघाले आम्ही डीमार्टला जायला, आई आणि मी. बघा आई, तिथे पोचल्यावर दाखवतो. डीमार्टला पोचले. आता पटपट सामान घेतो आणि दाखवतो तुम्हाला काय घे घेतलं. दोन ट्रॉल्या तर भरल्या सामानाने, अजून आई सामान घेते, अजून खरेदी करते. आता टोटल खरेदी झाली करून एक, दोन आणि तिसरी ट्रॉली पण झाली. अशा पाच बॅग आणि त्या दोन तेलाच्या बरण्या, एवढं सामान घेतलं. आता आई तिला पैसे देईल. बघा कशी पैसे मोजते. झाले, आम्ही निघाले घरी जायला. भाऊ आम्हाला घ्यायला आले. फोर व्हीलरमध्ये सामान भरलं त्यांनी सर्व. आता चला घरी. आता गाडीत बसले आणि निघाली घरी जायला.
देव सांग संध्याकाळी आणते.
खूप दमले आज.
हम्म.
चला घरी गेल्यावर बघू. हा तर घरी वाटच बघत होता. सामान आणले ना, कसं वाकरत बसले. प्रेम,
मी नाही जाऊ अजून त्याला पुसून
लाजू नको, बघ इथं. तुझ्या लायकीचं काय नाही त्याच्यान.
नाही ना.
ओय.
काय कटली माझ्या कटली सगळी.
शेवटी मॅगी काढली शोधून. हाय गाईज, आता दुपारी तर आम्ही खूप थकून आले होते. मग जेवले आणि डायरेक्ट झोपले. तरीसुद्धा काही सामान आणायचं राहून गेला, तो आणायला आता फ्रेश होऊ. आता झोपेतून उठली, आईने उठवलं. आता ठाण्याला जाणार आहोत सामान आणायला. आधी चाय वगैरे, नाश्ता वगैरे करू आणि मग निघू. आता काहीतरी चार वाजलेत, मग निघू ठाण्याला. फक्त जे असं थोडंफार सामान राहिले ते आणायला चाललो आहोत. मग तिथे गेल्यावर करते, दाखवते. ओके, निघाले ठाण्याला जायला. जे सामान राहिले ते आणायला. आता आमच्यासोबत आहेत एक नवीन मेंबर, मामी.
कालेरची मामी.
कालेची मामी सुद्धा आमच्यासोबत आहे. चला आता ठाण्याला. हा आहे आमचा ठाण्याचा मार्केट. आधी शॉपिंग केली, मग आम्ही मसाले मार्केटला गेले. सर्वजण आता ठाण्याला मिरचीच्या मार्केटमध्ये आले मसाला घ्यायला.
शिंका शिंका.
हे मिरच्या पण
मार्केट खूप मोठं आहे. आईसाना दोघींना काय नाही झालं, पण माझं नाक आधीच सर्दी झाली होती आणि मी गेली मसाला मार्केटला, तर नाक माझं पूर्ण लाल लाल झालं होतं, शिंका खूप आल्या होत्या असं, म्हणून मी नाकावर रुमाल घेऊनच बसली होती मार्केटमध्ये. नाकामध्ये गेला नाही का मसाला तुमचे?
नाही, मला पण नाही काही वाटत एवढंच.
माझ्याच नाकामध्ये घुमला.
झाला वजन केला.
आई चालल्या मसाला घेऊन. ठीक आहे आता. अरे यार, आजच ट्रॅफिक भेटायची होती. ट्रॅफिक पण एवढी लागली, अर्धा तास ट्रॅफिकमध्येच गेला आमचा. फायनली घरी आले. सगळं सामान आता वरती चढवता येतं. लगेच सामान घरी आले सर्वजण, लगेच लेडीज खोबरा कापायला बसले. आता दोनच दिवस बाकी तर आहे गणपती यायला. आता मी घरी आले. किती वाजले अंदाजे? आता मी घरी आले आठ वाजले. घरी यायला ट्रॅफिकमुळे खूप टाइमपास झाला. मग घरी आल्यावर चाय पिलं, वडापाव खाला, नाश्ता, आणि मग आता आई असं खोबरं कापायला बसलं. खोबरं कापून झालं की जेवू. बस. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.